परिस्थिती आहे आणि आपली पाच वर्ष आणि आपली पाच वर्ष म्हणजे आपली मानकुटी आपण त्याच्या हातामध्ये देतो हे आपण लक्षात घ्या मानगुटीच काय करायचं कोण ठरव आणि म्हणून शेतकरी त्यावेळेस दिल्लीला उपोषणाला बसला दिल्लीला शेतकरी उपोषणाला बसला मोदी काय करत होता तर घरामध्ये बसून बीन बाजवर बसला वर्षभर थंडीत असेल उन्हाळ्यात असेल पावसात असेल वर्षभर तो बसला आणि हा माणूस त्याला फेटाळला गेला इथे संघाचे कार्यकर्ते असतील मी त्याला विचारतोय मानू मानुका वाद सांगताय आंदोलन करताना भेटायलाही त्यामुळे पण दोन चार हजार नाही लाखो लोक त्या ठिकाणी उपस्थित होते आणि काय ते म्हणाले खरिस्तान खरिस्तान वाजे तुम्ही कुठे असं धोक्यात अंदाजारख्या तुम्ही सुद्धा कुठल्या धोक्यात अंदाजारख्या कुणाला तरी खडिस्थान म्हणायचं कुणाला तरी पाकिस्तानमध्ये म्हणायचं तरी असताना देशभरे म्हणायचं आणि यांनी जसं ठेव घेतलं मी सर्वांना विचारतो तुम्ही कुठच्या तोंडाने असताना आज लोकांना सांगताय की पुन्हा भारतीय जनता पक्षाचा सरकार येऊन द्या पुन्हा तुम्हाला असताना दोन दोन वर्ष लोक रस्त्यावरती बसवायचे आहेत का याचा पहिल्यांदा पुन्हा मी ऐंशी साली एक मोर्चा काढला होता नाशिक ते मुंबई लावणार वसंतला पाठी त्यावेळेस मुख्यमंत्री होते पहिल्या दिवशी पोलिसांनी त्यांना काहीच सांगितलं नाही दुसऱ्या दिवशी त्यांना जसं कळलं तसं मला पोलीस स्टेशनला बोलून घेण्यात आलं मुक्कामाच्या ठिकाणी होतो आणि चक्क मुख्यमंत्री तुमच्याशी बोलायला मागतात आता मुख्यमंत्री बोलायला मागतात मी म्हटलं मी बोलतो त्या मुख्यमंत्र्याचं पहिलं वाक्य होत की महाराष्ट्रामध्ये अनेक मंत्री झाला मुख्यमंत्री माझ्या मुख्यमंत्र्याच्या कालावधीमध्ये लोकांना गाडाणी सांगण्यासाठी नाशिक पासून मुंबई चालवता ये चालावं लागतंय याची मला शर्मिंद याची मला शर्मिंद आवडते प्रकाशात जे प्रश्न आहेत ते सुटले म्हणून समजा सोडा आणि या मुंबई आपण बसून त्याचा मार्ग दादा म्हटलं नाही मास्क काढलेला आहे मास्क काढले मुंबईला आलो तुम्ही माझं सांगणं जातं जे एक की माझ्या राज्यामध्ये लोक गाराणी मांडण्यासाठी येतात आहे आमचं न ऐकता प्रकाश जे काय प्रश्न आहेत ते आम्ही सोडवले पण हा माझ बंद राजकारणी आपल्याला दिसतोय दुसऱ्या बाजूचा राजकारणी आपल्याला सध्याचा राजकारणी दिसतोय एक लाख लोक दिलेला भरून खिडायला त्यांची मागणी काय साधी मागणी का? तर तुम्ही दरवर्षी जो हमी भाव देत आहे शेतीमाला जो हमी भाव देत आहे त्याचा फक्त कायदा खरा जेणेकरून व्यापारी ते हरी भावाची अंमलबजाव एक वर्ष बसला पण एक दिवस सुद्धा भेटायला गेला की सर्व मान्यनुसार कदाचित तुमचं धोरण त्यांचं धोरण वेगळं असेल ती जी मागणी मागतात आहे ती मागणी मान्य नसेल पण तुमच्याकडे सारी माणुसकी सुद्धा नाही साधी तुमच्याकडे माणुसकी सुद्धा नाही की पंत तुमच्या पंतप्रधानांनी त्यांच्याशी जाऊन बोललं किंवा त्यांना घेऊन अरे बाबा बस तुम्ही बसले आहात हे चित्र बरं नाही आठ दिवस घ्या काय निकाल द्यायचा तुम्ही आपल्याला निकाल देत तो आपल्या घरी जायचा सांगण्याची दानच सुद्धा नाही आणि महाराष्ट्रातले कर्तबगार शेतकऱ्यांचे नेते मुख घेऊन बसले आहेत अशी परिस्थिती आहे शेतकऱ्याला शेतकऱ्याचा नेता कधीच मिळाला नाही जे काही नेते इथे शेतकऱ्याच्या नावाने उभे झाले ते शेतीवरती शेतीवरती जे पिकते आणि जे पिकते त्याच्यावरती प्रक्रिया ज्या होतात त्या प्रक्रिया प्रक्रियेचे कारखान्याचे मालक आहेत हे शेतकऱ्यांचे प्रतिनिधी नाही ते आपण लक्षात आणि म्हणून यांच्यापासून सावध आपण ऐकू दोन हजार चौदाला राष्ट्रवादीने असायला पाठिंबा दिला न माझा पाठिंबा मा दिला का ते इलेक्शन होती म्हणून इलेक्शन होऊ नये म्हणून आम्ही असणारा पाठिंबा दिला इलेक्शन तर या व्यवस्थेचा अविभाज्य भाग आहे तुम्ही पाठिंबा असणारा पाठिंबा जो आहे तो पाठिंबा इन्क्वायरी लाभू नये म्हणून दिला होता का याचा पहिल्यांदा खुलासा ना आज जेवढे जेवढे इन्क्वायरी खाली आहेत ते सगळे इलेक्शन झालं आणि भारतीय जनता पक्ष पुन्हा तोडून मोडून सत्तेवरती आले तर हे त्यांच्या धाबडीमध्ये बसलेले असतील हे आपण लक्षात आणि म्हणून माझं आव्हान आहे आता सगळ्यांना की ही सर्वसामान्य माणसांची जबाबदारी आहे ही सर्वसामान्य माणसांची जबाबदारी आली आहे की या देशाची लोकशाही असली भारतीय जनता पक्षाला विचारतो काँग्रेसवाल्यांना विचारतो आणि त्याच्याच बरोबर उद्धव ठाकरे यांना विचारतो तुम्ही एका किल्ल्याला उमेदवारी का दिली नाही तुम्ही एका धनगर समाजाला का उमेदवारी दिली नाही तुम्ही असाल एका माई समाजाला उमेदवारी का दिली नाही तुम्ही असाल एका उमेदवारी का दिली नाही तुमचे उमेदवार ते सत्ता इकडनं गेली काय आणि तिकडे गेली काय ती घरातच सत्ता आहे असे घरा विषयाचे जे सत्ता सत्ता झाली आहे माझं सर्वसामान्य माणसाला आव्हान आहे पक्ष सुडा विचार सुडा आणि या दिशा घराविषयी पहिल्यांदा संपवा तर लोकशाही या दिशामध्ये वा दिशा दिशा। <laughs> आज मुसलमान तो बोलतो की बसल्या बसल्या ऑल इंडिया मुस्लिम लीगचा असा ऑल इंडिया मुस्लिम मुस्लिम मुजाहिरचा असा पत्र वाचवतो आणि त्यांनी देशभरामध्ये कुठ्या कुठल्या पक्षाने उमेदवारी दिली त्याची माहिती महाराष्ट्रामध्ये काँग्रेसवाले ज्यावेळेस येत आहेत राष्ट्रवादीवाले देत काय जे ज्यावेळेस देत काय उद्धव ठाकरेवाले देत काय त्यावेळेस आपण एक लक्ष घ्यायचं की यांचं धोरण आणि बीजेपीचं धोरण एकच आहे यांचं धोरण देतच आहे सोनिया गांधीची इन्क्वायरी चाललीय की नाही आहे की नाही आहे राहुल गांधीची इन्क्वायरी चालली आहे की नाही चालीये आहे ची इन्क्वायरी चालली आहे की न चाली महाराष्ट्र हे बीजेपी टीका करणार आहेत का ते फक्त फसवण्याचं राजकारण त्या ठिकाणी चालले इथल्या सारशे स्वराने विचारतो आणि इथला असणारा जो मतदार हिंदू मतदारांनी असणारा विचारतो की दोन हजार चौदा मोठी काही दिवशी सत्तेमध्ये बसले त्या दिवसापासून ते असणारा राज्यसभेमध्ये उत्तर देता प्रश्नाचं उत्तर देताना एकंदरीत सतरा लाख हिंदू कुंभ सतरा लाख हिंदू कुटुंब नागरिकत्व सोडून गेले आणि परदेशी नागरिकत्व तुम्ही या देशाला हिंदू राष्ट्र करायला मिळाला आणि आम्ही म्हणतो तर हा राष्ट्र जिल्ह्यांचा आहे त्याच्यावर कार्याची गरज आहे दाखवताना आम्ही मुसलमानाचे दाखवताना आम्ही क्रिश्चनाचे

येडी बाजूनी तीन पाय नसेल तर वाण विकत घे जेल मंत्र सुटायचं असेल तर बॉन्ड विकत घे बेल पाहिजे असेल तर बॉन्ड विकत घे आणि त्या आमच्या पैशावरती दाख हे वसुली राज्य मी त्या सगळ्या हिंदू संघटनांना विचार हे जे सतरा लाख कुटुंब भारताचं नागरिकत्व दोन हजार चौदा पासून ते चार महिन्यापूर्वी प्रश्न विचारण्याच्या आतमध्ये सोडून गेले त्यांच्याकडून सुद्धा तुम्ही वसुली करत होता का ते वसुली देणार नाही आणि म्हणून आपली असणारी इज्जत मातीमध्ये मिळेल या भीतीने त्यांनी नागरिकत्व सोडले अशी परिस्थिती आहे का मित्र पंतप्रधानाचं कार्यालय हे मानवतेचं कार्यालय पंतप्रधानाचं कार्यालय हे मानवतेचं कार्यालय असलं पाहिजे पण हे मानवतेचं कार्यालय हे वसुलीच कार्यालय झाले हे आपण असताना लक्षात हे वसुलीच कार्यालय झाले अशी असताना परिस्थिती आहे त्या सगळ्या व्यापाऱ्यांना सांगतो राजकारणावरती धाडी टाकून आल्या कारखानदारावरती धाडे धाडी टाकून आल्या आता तुमची पाळी आहे एवढं असल्या आता तुमची पाळी आहे शिक्षण संस्थेचे महर्षी आहेत त्यांची पाळी आहे जिल्ह्या जिल्ह्यामध्ये त्यांचे उद्योग आहेत त्यांची पाळी आहे हे आपण लक्षात घ्या तुमच्यावरती धाडी पडणार आहे ते लक्षात घ्या काय का हे सरकार कंगाल सरकार आहे असं वर्ल्ड बँक म्हणतो दहा वर्षाच्या कालावधीमध्ये <San> आज इलेक्शन वर्ष आहे या इलेक्शन वर्षामध्ये वर्षा मोदीने हे कर्ज वाढवून कुठपर्यंत ठेवलेला आहे तर चौऱ्याऐंशी रुपयापर्यंत सव्वीस वर्ण दहा वर्षामध्ये चौऱ्याऐंशी रुपयावरती कर्ज वाढले अशी परिस्थिती आहे आणि जागतिक बँक हे म्हणत आहे की दोन हजार सव्वीस ला हे कर्ज शहाण्णव रुपयावरती जाईल अशी परिस्थिती आहे तुमच्या घरातला पगार जर वीस हजार असेल आणि वीस हजार पगार हा अठरा हजार हप्ता भरण्यामध्ये जाणार असेल तर दोन हजार रुपयामध्ये तुम्ही घर चालू शकता का मग चार रुपयामध्ये ते चालू शकेल का चार रुपयामध्ये ध्ये चालू शकेल का म्हणजे हा काच काढत घेणार आणि आपल्याला पुरवणार आणि म्हणून मी जेव्हा मध्यंतरी म्हणालो की दारुड्याची जी वृत्ती आहे दारुड्याची जी वृत्ती आहे तीच वृत्ती नरेंद्र मोदीची आहे मी जे म्हणतोय ते खोटा असेल तर ह्याच मंचनावरती म्हणून सांगा की खोटं आहे त्यांची हिंमत तसे खोट त्यांची हिंमत कसं उत्तर द्यायचं तर मी इथल्या असणार राबच्या मतदारसंघाला आव्हान करतोय की आपण असणार संजय ब्राह्मणे यांना मतदान करा हे आव्हान मी या ठिकाणी करतोय दारुड्या करतो काय दारू प्यायला मिळाली नाही तर दारुड्या करतो काय सोनं विकतो घरदार विकून टाकतो मोदी सुद्धा आता तेच बोलायला लागलेला आहे त्यांनी इंडिया विकली आता तो म्हणतोय मी तेल कंपनी विकणार आता तो म्हणतोय मी असं लोखंड कारखाने ते विकणार का विकणार तर चार रुपयामध्ये घर चालत चार रुपयामध्ये घर चालत नाही विकून जेवढा पैसा आहे तेवढा चालवायचा सावकाराला आपण हप्ता दिला नाही तर सावकार कर। काय सावकार सावकार करतो सावकाराला त्याचा हप्ता द्यायचा असेल पैसे द्यायचे असेल आपण दिले नाही तर सावकार काय करतो दादागिरी करतो अजून काय करतो राजकीय लोकशाहीला आणि राजकीय सार्वभौमाला टिकवायचं असेल तर कणा लागतो आणि बाळासाहेब म्हणाले होते की आर्थिक गणा असल्याशिवाय लोकशाही आणि राजकीय सार्वभौम टिकत नाही हे आपण सर्व लक्षात त्या सावकाला पुढे आपण झुकतो मोदीला अजून पाच वर्ष आपण दिली तर आपली अवस्था ज्याच्या पुढे पैसे घेतले त्याच्या पुढे झुकावं लागेल आणि आपलं घाण ठेवावं लागेल अशी असणारी परिस्थिती आणि म्हणून माझा आवाज आहे गो मला घेतले त्याचं कारण तेच आहे काँग्रेस उद्धव ठाकरे वाले एनसीपी वाले प्रकाश हे आपण बोलू नये म्हणजे का बोलू नये तुम्ही बसा अरे म्हटलं त्यावेळेस मोदीचे कपडे फाडण्याची वेळ आलेली आहे काँग्रेसवाल्यांना मी म्हटलं तुम्हाला बीजेपीने असणारा राजीव गांधीला बदनाम केला त्याची असणारी एवढी मोठी संधी आलेली आहे त्याचे कपडे फाडण्याचे नुसते मोदीचे नाही तर भारतीय जनता पक्ष आणि आर एस एस यांना मागण्या करण्याची वेळ आलेली आहे झालेच नाही पण ते पस्तीस घेताना सुद्धा घुस देण्यात आली अशी गोष्ट ज्या कंपनी डेसॉल्ट नावाच्या कंपनीकडून असताना आपण जे विकत घेतली त्यांनी असताना आपला आवाज फ्रान्सच्या गव्हर्नमेंटला फ्रेंचच्या गव्हर्नमेंटला सारख केला आणि त्याच्यामध्ये त्यांना फ्रेंच गव्हर्नमेंटला दिसलं की हे विमान विकत असताना कंपनीवाल्यांनी विमान विकत घ्यावं म्हणून दलाली दिली म्हणून दलाली दिली ती दलाली पकडण्यात आली आणि फ्रान्सच्या कोर्टे त्या कंपनीच्या दोन जणांना पाच वर्ष शिक्षा दिली अशी असताना दलाली दिली म्हणून त्यांना असणारा शिक्षा दिली मोदीजी भारतामध्ये दलाली घेतली कोणी मी कामळेश्वर म्हणतो ही कागदपत्र आहेत घ्या ही माहिती आहे घ्या फाळ कपडे आता असणारा आर एस एस बीजेपीआली नरेंद्र मोदीचे त्यांच्या लक्षात आलं हा फा ऐकणारा ना घडी नाही तेव्हा आम्ही बाहेर कस जाऊ आम्ही बाहेर कस जाऊ याचाच खेळ त्या ठिकाणी झाला तुम्ही तो खेळ गेला त्याच्याबद्दल मी अभिनंदन करतो आणि याच महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडी ही मेन ऑपोजिशन पार्टी होती आम्ही अजून काय वंचित बहुजन आघाडी उभा राहिला आहे आणि मग जो निवडणुका झाल्या मोदी सांगत नाही की आम्ही जिंकणार आणि म्हणतात आम्ही जिंकणार असं सांगत नाहीये माझा दावा आहे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये येऊन आलेला वीस पंचवीस हजाराच्या आतमध्ये जेवढून येईल आणि त्याच्यामध्ये वंचितही असेल हे आपल्याला सर्व लागत आणि जे लढू शकत नाही भांडू शकत नाही ते मध्ये आवाज उठवू शकत नाही आम्ही सर्वांना विचारतो की ह्या ज्या इलेक्ट्रॉनल बॉन्ड आहेत या बॉन्डमधन चायनीज कंपनीने पिकट घेऊन तुम्हाला डोनेशन दिले की न दिले काँग्रेसवर विद्यार्थ्या राज्यमत आहे हे चार चायनीज कंपनी आहे त्यांनी हे बॉन्ड घेतले विकत घेतलेले आणि ते विकत घेत असताना गलवान शास्त्राला प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित आहे गलवान मध्ये असताना भारतीय सेना चायनाच्या सेनेची या बाजूला भारतीय जनता पक्षाच्या तिजोडीमध्ये चायना कंपनीचे बॉन्ड येतो की अशी जे वर्तमानपत्र इथे टी व्ही हे सगळे विकले आहेत हा देशमुख सैनिक एका बाजूला लढतो चायना बरोबर लढतोय आणि चायनीज कंपनी मार्फत हे पैसे घेतात आपल्या पक्षासाठी लाज वाटली पाहिजे ना अशी असतात आणि मग जाता जाता मी आपल्याला फक्त आव्हान करणार आहे याने नुसतं केले नाही तर आपल्याला माहिती आहे की एखादा सोल्जर आर्मी मध्ये गेला तर तो अठरा वर्ष राहतो एक आर्मी मॅन म्हणून त्या ठिकाणी तो राहतो आता अठराच्या ऐवजी चार वर्षाचा आम्ही आर्मीचा सोल्जर करायला निघा आता हा चार वर्षाचा सोल्जर अठराव्या वर्षी जुळेल आर्मी मध्ये बावीसाव्या वर्षी बाहेर बिना पेन्शन अठरा वर्ष करता येत नाही बावीसाव्या वर्षी बाहेर आला तर बेरोजगार ये होत येईल म्हणून त्याला तोरणी मिळणार नाही अशी परिस्थिती आणि दुसऱ्या बाजूला जे आर्मी तुम्हाला गरज लागते देशा देश वाचवण्यासाठी आर्मी लागते तुम्हाला असं देश वाचवण्यासाठी आर्मी अठरा वर्ष सोय त्या ठिकाणी असतो हा चार चार वर्ष सोयजर त्या ठिकाणी रिटायरमेंटला गेला ति तर तुमची आर्मी राहिली नाही भारतीय जनता पक्ष आर एस एस हे या देशाची खेळत आहे याच कारण की स्वातंत्र्याचा लढा सामाजिक स्वातंत्र्याचा लढा असेल किंवा आर्थिक किंवा राष्ट्रीय स्वातंत्र्याचा लढा असेल बीजेपी हे ब्रिटिशांच्या मांडीवरती बसले होते आर एस एस वाले मांडीवरती बसले होते अशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून आपल्यालाच हा लढा कराव दाखावा लागेल आणि म्हणून जाता जाता तुझा संजय पंडित यांची निशानी यांची निशानी यांची निशानी यांची निशानी, न्यादी निशानी गॅस सिलेंडर समोरचं बटन दाबून याला प्रचंड मताने आपण विजय करा हे आवाहन करतो आपल्याला